हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कसं झालं आहे, कोकणामध्ये आत्ता पाऊस अजिबात पडत नाही आहे. म्हणजे मध्ये पडला तेवढाच आणि आता आपल्या डाळींना पाणी हवं आहे, पण पाऊसच नाही आहे. सो काय माहिती आता कधी पडतो, काय पडतो. सो मध्ये येऊन जाऊन पण हे होत नाही, कारण की कसं आता डाळींना मेन पाणी लागतं आणि पूर्ण जर सुकून गेले तर मग रोपं वगैरे ती वाढणार नाहीत. तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर एक नवीन असं जरा दाखवूया तुम्हाला की कोकणामध्ये त्याचा कशाप्रकारे वापर केला जातो. काहींना लगेच बघितल्या बघितल्या म्हणजे त्याचं नाव आठवेल किंवा त्यांना मग त्याबद्दल त्यांना माहिती असेल. सो म्हटलं चला आत्तापर्यंत तुमच्यापर्यंत मी जातं जे कोकणामध्ये वेगवेगळी काय म्हणू शकता तुम्ही साधनं वापरली जातात, जेवणामध्ये असेल किंवा ओव्हरऑल तुमची कामं असेल, शेतीची कामं. तर आत्तापर्यंत तुम्हाला मी सगळं भरपूर काय काय दाखवलं आहे. जातं दाखवलं आहे, पाटा वरवंटा दाखवला आहे, पायली दाखवली आहे. सो प्रत्येक जे काही वस्तू आहे, जी काही साधनं आहे, ती त्या त्या सीझन वाईज हे केली जातात, वापरली जातात. त्याच पद्धतीने हे जे एक साधन आहे किंवा हे जी ही एक अशी वस्तू आहे जिचा वापर कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि बाकी ठिकाणी मला माहिती नाही, पण आमच्याकडे तरी खूप मोठं म्हणजे घरीसुद्धा वापर केला जातो, घरी पण आहे. तर हिला काय म्हणतात, तर हिला चाळणी म्हणतात. आता चाळणी म्हटले की खूप वेगवेगळ्या प्रकारचे आले. एक पिठाची चाळणी असते, ती वेगळी चाळणी असते. परत जे धान्य वगैरे निवडायची चाळणी असते ती वेगळी चाळणी असते. तुमचे तांदूळ वगैरे निवडायचे असेल, कारण कसं असतं, जेव्हा तुम्ही भरडून आणता तांदूळ, त्याच्यामध्ये अख्खाच तांदूळ असतो असं काही नाही, त्याच्यामध्ये हे पण असते, तुकडे तुकडे पण असतात. त्याला काय म्हणतात बरं, त्याला कणी म्हणतात आमच्याकडे. जे काही चाळणीतून अशी चाळण हलवून जे काय खाली पडतं त्याला कणी म्हणतात. सो तसं असतं. सो ती कणी वगैरे काढायला पायऱ्याचा वापर केला जातो आपल्या चाळणीचा. मेन चाळणीमध्ये खूप सारे प्रकार आहेत, जसे नंबर्स असतात, थोडक्यात 2 नंबरची चाळण, 3 नंबरची चाळण, असे खूप सारे प्रकार असतात, त्यानुसार ते वापरले जातात. गव्हाची चाळण एक वेगळी असते, तांदळाची चाळण वेगळी असते, बारीक चाळण असतात. तर ह्याचे जे होल आहेत ते त्यातल्या त्यात बारीक आहेत, पण ह्याच्यापेक्षा पण एक बारीक येते. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये ह्या चाळणीचा वापर केला जातो. मेन म्हणजे जे काही घरामध्ये धान्य आलं असेल ते पाकडण्यासाठी किंवा त्याचं जी काही आतमध्ये घाण असेल ती वगैरे हे करण्यासाठी तुम्ही गहू वगैरे आणता बाजारातून किंवा जे काही रेशनवरती मिळतात, तर ते ज्या गव्हामध्ये आतमध्ये खूप सारी घाण असते, तर ती जी घाण तुम्हाला काढण्यासाठी पाकडण्याच्या आधी ह्या चाळणीत असे टाकले जातात आणि नंतर असे हलवले जातात. आणि त्याच्यानंतर जी काही घाण असते ती वरती येते, ती तुम्ही अलगद काढू शकता हाताने वगैरे, आणि जी काही उरलेली असते तुम्ही ते सुपामध्ये वगैरे टाकून घेऊ शकता. तर कोकणामध्ये असे असंख्य वेगवेगळ्या वस्तू आहेत ज्याचा वापर केला जातो. सूप पण एक आहे, पाटा वरवंटा आहे, चाळण आहे, तुमची भात जे मोजतात, आता सुरुवात झालीच आहे म्हणा, किंवा तुमचे काही तुम्हाला दळण वगैरे द्यायचं असेल तर तेव्हासुद्धा जे काही मोजून वगैरे देतात ते पायली आहे. सो पायलीचा पण वापर केला जातो. ही जी साधनं आहेत ती फार जुनी जुनाट आहेत आणि तुम्हाला पायली पण मी दाखवली असेल, जी आपल्याकडे लाकडापासून बनवलेली आहे. आत्ता तुमच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या बनवलेल्या आहेत, पण लाकडाची तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. तर आपल्याकडे लाकडाचीसुद्धा पायली आहे. तर कोकणामध्ये अशी असंख्य वस्तू आहेत ज्याचा वापर केला जातो. आता शेतीमध्ये तुमची कुदळ असेल, कुदळ पण वापरला जातो. जे काही शेताचे जे काही कोपरे असतात ते. म्हणून म्हटलं की चला तुमच्यासोबत एक दुसरं एक मस्तपैकी कोकणातलं जे जास्तीत जास्त ज्याचा वापर होतो डेली लाईफमध्ये, तर हे. आणि मेन म्हणजे चाळण ना, जे काही आपल्याकडे समजा खोबरं असेल, ओलं खोबरं तुम्हाला जर सुकवायचं असेल तर तुम्ही चाळणीत वगैरे टाकू शकता. ज्या काही वेलची तुम्ही बघू शकता की वेलची पण ह्या चाळणीमध्येच होती सुकवायला, सुकत टाकलेली. सो जी काही छोटी मोठी सुकवाणं असतात, जे काजू वगैरे तुम्हाला सुकवायचे असतील कापून ओल्या, तर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. म्हणजे तुम्ही बघू शकता ह्याचा एकदम मल्टिपल उपयोग आहे आपल्यासाठी. म्हणजे ह्याचं चाळणी चाळण्यासाठी पण उपयोग होतोच, पण बरोबर त्याचा सुकवण्यासाठी पण उपयोग होतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. सो काल बघितलं असेल, काल फोडशीची भाजी आपल्याला मस्त मिळाली होती. आज भाजीसुद्धा बनवलेली आहे कोलिम वगैरे टाकून. आज आहे बुधवार, बुधवारमध्ये अटला पण आतमध्ये वगैरे टाकलेल्या आहेत. सो ते मस्तपैकी तुम्हाला जर शाकाहारी बनवायची असेल तर तुम्ही शाकाहारी पण बनवू शकता, असं काही नाही आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या चाळणीचा वापर केला जातो. म्हणून म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि चाळण ही रेग्युलर आपल्या ह्याच्यामध्ये वापरलीच जाते, कारण की कसं कडधान्य म्हटलं किंवा जे काही आपल्या घरामध्ये येणारे जे काही तुम्ही तांदूळ गहू म्हणू शकता, ते चाळण्यासाठी किंवा ते पाकडण्यासाठी याचा वापर केला जातो. आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ही ह्याची आहे, पत्रा असतो ना त्याची, आणि जुनी आहे ही, काही आत्ताचीच नाही. आणि 12 नंबरचे बघा, असे इथे नंबर्स असतात प्रत्येकाचे, तर इथे 12 नंबरची आहे, हे बघा. सो अशा पद्धतीने ना प्रत्येकाला प्रत्येकावरती नंबर असते आणि त्या नंबरवाईज मग ते हे केलं जातं, मग ते वापरले जातात अशा पद्धतीने. आणि आमच्याकडे अजून पण आहेत, बघते तुम्हाला दाखवण्यासाठी मिळतात की नाही. सो हे बघा, इथे पण एक मला चाळणी मिळाली आहे. हिचे जे होल बघू शकता हे मोठे आहेत. सो ही ना 13-14ची वगैरे असू शकते नंबर, हिच्यावर नंबर नाही आहे बघितलं मी. आणि ही एक आता ही आहे ना, ती मला म्हणजे माझ्या ह्याच्याने मी तुम्हाला सांगते, जी काही भाताची कणी वगैरे असते, जे काही आपण भात भरडून आणतो, तिची कणी वगैरे काढण्यासाठी ही वापरली जाते. आणि गहूमध्ये जे काही आतमध्ये जी घाण वगैरे असते, तांदूळ वगैरे निवडण्यासाठी हे पण वापरली जाते. सो सगळे ऑलमोस्ट वापरले जातात. आणि ह्या होलामधून मग ते सगळे आतमध्ये म्हणजे बाहेर पडतं. ते बघा, ही नवीनच अशी वाटते, सो झाली आहे जुनी थोडी. सो अशा पद्धतीने त्या त्या वेगवेगळ्या नंबरच्या अशा आपल्या चाळणी असतात आणि मग अशा वापरल्या जातात. सो ही बघा, ही आतली ही बघा. सो अशा ह्या चाळणी आहेत, त्यांना सपोर्ट पण आहे बघा.
सपोर्टसुद्धा त्यांना आहे. म्हणजे ह्याच्यानुसार त्यांना नंबर दिले जातात. म्हणजे हे जे बघू शकता आतमध्ये असे चौकोन आहेत ना, तर ह्याच्यानुसार त्यांना नंबर दिले जातात. आणि त्या त्या नंबर म्हणजे ज्या काही अशा आपल्याकडे वयस्कर माणसं म्हणजे ज्या काही आज्या वगैरे असतात ना, त्यांना बरोबर कळतं की कशा वापरायच्या किंवा कुठली चाळण गव्हासाठी आहे, कुठली चाळण तुम्ही तांदळासाठी वापरू शकता. तर अशा पद्धती भातासाठी पण वापरली जाते. जे काही भात वगैरे तुम्ही म्हणजे भरडायच्या आधी तुम्हाला जर कधी कधी काय होतं, तर कोकणामध्ये जो काही भात असतो तो हडप्यांमध्ये वगैरे भरून ठेवतात, त्याच्यामध्ये भुंगा वगैरे लागतो, टोका वगैरे पडतो, तर ते पडतो त्याच्यामुळे तो ना भात असंच तुम्ही देऊ शकत नाही, तुम्हाला तो चाळूनच द्यावा लागतो. तर तो पण ह्याच्यावरती चाळून वगैरे घ्यावा लागतो. तर अशा पद्धतीने ह्या चाळणीचा वगैरे वापर केला जातो. आणि डेली याच्यामध्ये मगाचपासून मी तेच सांगते, म्हणजे डेली याच्यामध्ये कोकणामध्ये वापर केला जातो आणि फक्त आणि फक्त कोकणामध्येच तुम्हाला ही जी चाळणी वगैरे ते बघायला मिळतील. म्हणून म्हटलं की चला तुमच्यासमोर अजून एक असं कोकणामधलं एक वस्तू आणावी ज्याचा उपयोग वारंवार केला जातो. आणि खूप आणि ह्या बाहेर तुम्हाला जर मी हव्या असतील तर तुम्ही मार्केटमध्ये वगैरे बघू शकता. त्याच्यापेक्षा पण छोट्या छोट्या चाळणी येतात, पिठाची चाळणी पण तुम्हाला माहितीच असेल, पण त्या वेगळ्या. पण हे मसाला वगैरे जर तुम्हाला हे करायचं असेल, म्हणजे नुकताच दळून आणलेलं आहे, तर तुम्हाला त्यातून जर पाकडायचं किंवा चाळायचं असेल तर तुम्ही ती चाळणी वापरू शकता. आणि हे जे आहे ते कडधान्य असतील तुमची, जे काही धान्य असतील ते साफ करण्यासाठी किंवा ते चाळण्यासाठी याचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने या सगळ्या चाळणी आहेत. ही 12 नंबरची आहे, ही 13 किंवा 14 नंबरची असू शकते. मी डायरेक्ट अंदाज लावला कारण की याच्यावरती नंबर नाही आहे. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत छान छान नोटिफिकेशन पोहोचेल. तर चला आत्ता इथे थांबते. जर तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली किंवा त्याच्याबद्दल मी जे काही मला जे काही माहिती आहे ते मी सगळं सांगितलेलं आहे, जर तुम्हाला आवडलं तर नक्की एक लाईक तर तुम्ही करू शकता. तर चला आत्ता इथे थांबूया. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार, तोपर्यंत बाय बाय.